दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. टोमॅटो पिकापासून शेतकऱ्यांना मोठा दिलासा. टोमॅटो उत्पादक शेतकरी अजय व सुरेश चिंधा पवार, अभोणा. 2025 वर्षात पावसाने मे महिन्यापासून सुरुवात केली असून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या लांबणीवर गेल्या आहेत. तरी या परिस्थितीमध्ये मका, सोयाबीन, टोमॅटो, कोबी अशा अनेक पिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट आले असताना अभोणा शहरात राहणारे बांधकाम कॉन्ट्रॅक्ट व्यवसाय करत असलेले बापलेक म्हणजेच प्रगतिशील शेतकरी चिरंजीव अजय व वडील सुरेश चिंधा पवार कॉन्ट्रॅक्ट व्यवसायातून शेती व्यवसायावर जास्त भर देत असून कळवण तालुक्यातील जयपूर गंगापूर शिवारात 2 एकर शेतीमध्ये टोमॅटो पिकाचे उत्पन्न घेत आहेत व शेती पिकावर औषध उपचार करण्याचे मार्गदर्शन संचालक ओम साई कृषी केंद्र केंद्र अभोणा विनोद पाटील यांचे मार्गदर्शन घेऊन टोमॅटो पिकाची आधुनिक पद्धतीने देखभाल मशागत करून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळत आहे.
जवळपास म्हणजे मला बी गॅरंटी नव्हती, कारण की मे महिन्यात दुष्काळी पाऊस होता, अवकाळी पाऊस होता.
बाजारभावही चांगला मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण.
म्हणजे जवळपास माझी हा जो प्लॉट होता तो पावसामध्ये सापडलेला होता.
टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे 7 वर्षापासून टोमॅटो लागवड करीत आहेत.
उष्णता वेगळी यायची, पाऊस पाऊस जास्त यायचा. त्याच्यानंतर म्हणजे मला बी गॅरंटी नव्हती की माझी टमाटीचा प्लॉट यावेळेस टिकेल, कारण की बऱ्याच लोकांचा पाहिला कळवण तालुक्यामध्ये ज्याला मी फोन केला तर तोच ते सांगायचं की यावेळेस प्लॉटचं काही खरं नाही.
या वर्षात 9 वेळेस तोडणी केली. आतापर्यंत 1400 ते 1500 कॅरेट निघत आहेत. तरी टोमॅटो पीक अजूनपर्यंत तसेच आहे. कमी खर्चात टोमॅटो पिकाची सेटिंग विनोद पाटील यांनी केली आहे.
मग याच प्रकारे आपले विनोद मामा आहे, विनोद रामदास पाटील, ते आपले मामाच लागतात.
शेतकरी यांचाही आभार मानत आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो रिपोर्ट, वणी, दिंडोरी.
मग त्यांचं अभोण्याला साई कृषी सेवा म्हणून आहे दुकान अभोण्याला. मग ते पहिल्या प्लॉटपासून ते शेवटपर्यंत ते आपल्याला पाणी यायचे, पाहायचे वगैरे, काय औषध वगैरे काय आहे. मग ते फोटो वगैरे काढायचो मी, त्यांना फोटो वगैरे पाठवायचो. मग ते प्लॉट वगैरे पाहून घ्यायचे कसं काय सोडायचं. मग त्यांनी मला लिक्विडचे काही प्रकार सांगितले होते, काही खाद्याचे प्रकार सांगितलेले होते. त्याच्यानंतर मला ते सगळे मार्गदर्शन सांगायचे की असं असं आहे. पण तरी ते मला, मी त्यांना सांगायचो की मामा की यावेळेस मला काही गॅरंटी वाटत नाही, जेवढं आपण खर्च करतो आहे पण तो आपल्याला काही भेटणार नाही असं वाटतं. पण मामा म्हणे तू धीर सोडू नको, तुम्हाला टमाटीला बी चांगला भाव भेटेल आणि तुझी टमाटी मी चांगल्या पद्धतीने सेटिंग वगैरे करून देईल बुवा असं तसं.
तुम्ही टोमॅटो पीक हे किती एकरामध्ये लावलेलं आहे?
हे मी पूर्ण 2 एकरामध्ये लावलेले आहे.
आणि किती कॅरेट निघता रोज?
रोजचे माझे तरी 100-150 कॅरेट एक गाडीचा लोड होऊन जातो. आत्तापर्यंत जवळजवळ माझा हा 9वा खुडा आहे. 9वा खुड्यामध्ये माझे 1300 कॅरेट पूर्ण निघाले आत्तापर्यंत.
आणि किती बाजारभाव मिळाला आहे प्रति कॅरेट?
प्रति कॅरेट माझी सुरुवात 550पासूनच सुरुवात झाली, ती जवळजवळ मला 1000-1100पर्यंत मला पूर्ण भाव भेटलेला आहे जवळपासपर्यंत. आणि तरी बी आजचा माझा हा 9वा खुडा आहे. 9वा खुडापर्यंत माझ्या मालची क्वालिटी म्हणजे अजून जसा पहिलेपासून मी खुडत होतो तशीच माझी मालची क्वालिटी अजून तसे. फुगवणमध्ये माझा काही प्रॉब्लेम आला नाही, मला कलरमध्ये काही प्रॉब्लेम आला नाही. आणि बरेच लोक म्हणतात की पावसामध्ये टिपके वगैरे पडतात, तसं आजपर्यंत माझ्या टमाट्याला काही टिपके पडले नाही, काही नाही. आणि बघू शकता तुम्ही अजून बी माझ्या फुलकळी म्हणजे 9वा खुडा आला आतापर्यंत 9वा खुड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची टमाटी ही जेवण जाते, आवरून जाते, सुतया बितया कापणं चालून जातं, पण आपल्याला अजून काहीच वाटत नाही आपल्याला तसं.
तुम्ही किती वर्षापासून टोमॅटो पीक करतायत?
तरी जवळपास मला आत्तापर्यंत झाले 7 एक वर्ष झालेले टमाटे हे पिकून. तरी मी
आणि टोमॅटो पिकाला खर्च साधारण किती येत असतो तरी 2 एकरामध्ये?
2 एकर म्हणजे जवळपास मी पहिले एकच एकर लावायचे. 1 एकरमध्ये माझं कमीत कमी 1.5 एक लाख.